अशा एक्झरसाईज जर तुम्ही केलात ना, शरीरातली शुगर तुमची कुठे पळून जाईल तुमच्या लक्षात पण येणार नाही, पूर्ण गायब होऊन जाईल. एक महिन्याच्या आत तुम्हाला रिझल्ट मिळेल, पण तुम्ही ह्या एक्झरसाईज प्रॉपर फॉलो केलं केल्या पाहिजेत. ओके, श्वास भरून घ्या. या एक्झरसाईजनी तुमच्या शरीरातली शुगर कमी होते. डॉक्टर म्हणतात ना तुम्हाला वॉकिंग करा, जॉगिंग करा, ह्या त्याच स्टेप्स मी वेगवेगळ्या दाखवलेल्या आहेत. तुम्ही डेली घरात बसून ह्या एक्झरसाईज करू शकता आणि तुमच्या शरीरातली शुगर, साखरेचं प्रमाण कमी करू शकता. जाडी पण कमी होऊन जाते हळूहळू. यामध्ये ज्यांना जास्त जाड आहेत, महिला असो, जेन म्हणजे पुरुष असो, लेडीज असो, जेंट्स असो, कुणीही असो, जाडी जर जास्त असेल तर काउंटिंग थोडेसे प्रमाण कमी करायचं. आपलं जाडीचं प्रमाण जास्त असेल तर काउंटिंग कमी करा, पण करा. पहिल्या दिवशी तुम्हाला अवघड वाटेल, एक वीक तुम्हाला थोडंसं हार्ड वाटेल, नंतर नॉर्मल होऊन जाईल आणि तुमचं शुगर शरीरातलं कमी होईल. वेगवेगळे प्रकार मी दाखवलेले आहेत, तुम्ही तुमच्या काउंटिंगवरती करा किंवा सुंदर तुम्हाला जो आवडतो म्युझिक तो म्युझिक लावा घरामध्ये आणि तुम्ही ह्या एक्झरसाईज फॉलो करू शकता. श्वास भरून घ्यायचा आहे. प्रत्येक स्टेपमध्ये तुम्ही ब्रिदिंगला वेळ दिलं पाहिजे. येस, या एक्झरसाईजने तुमचे छातीचे इंचेस प्रॉपर कमी होतात. काउंटिंग टेन ट्वेंटी तुम्हाला घ्यायचे आहेत यामध्ये एक्झरसाईज. येस, यामध्येच आपण दुसरी व्हेरिएशन दिलेलं आहे. ट्वेंटी काउंटिंग झाल्यानंतर दोन्ही हात जसे आडवे होतात, एक मागे आपण पुश करतो आता त्याला उभं करायचं. करेक्ट, बरोबर आहे तुमचं, तुम्ही करू शकता. आणि नाही येत असेल तर नो प्रॉब्लेम, पण हळूहळू शिकलं जातं एक्झरसाईज. तुम्ही प्रॉपर फॉलो करा. काउंटिंग ट्वेंटी ट्वेंटी घेऊ शकता तुम्ही. आम्ही आमच्या महिलांसाठी म्युझिक लावूनच करून घेतो, तुम्हीही तुमच्या घरी जो आवडतो म्युझिक तो लावून करू शकता. श्वास भरून घ्या. यानंतर आता लोअर बेली फॅट पण कमी होऊन जाण्यासाठीचं एक्झरसाईज आहे. दोन्ही हात वरती. येस, ट्वेंटी काउंटिंग झाले पाहिजे याचे पण तुमचे proper. Very good, full energetic. आज सर्वच मेंबर्स फुल एनर्जेटिक करतायत. रिलॅक्स, ब्रिदिंग नॉर्मल होऊ द्या. नॉर्मल झाल्याशिवाय दुसरी एक्झरसाईज करू नका. ब्रिदिंग नॉर्मल होऊ द्या. Open close jumping, one two three four. आणि ह्यामध्ये तुम्हाला सांगते, तुमचं तुम्ही ट्वेंटी काउंटिंग घेऊ शकता. जर तुम्हाला नीचे प्रॉब्लेम असेल, सायटिका पेन असेल, कमरेचे पेन असेल तर जम्पिंग घेऊ नका प्लीज. हां, तुम्ही वन बाय वन पाय चेंज करू शकता, हाताच्या स्टेप घेऊ शकता. जम्पिंग घेतलं तर तुमचे पेन वाढतील. येस, व्यवस्थित घ्या.
Correct, very good, nice. Relax. श्वास भरून घ्या, ब्रिदिंग नॉर्मल होऊ द्या. आता दोन्ही हात वरती, पंजांना स्पर्श. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. आता हाताचे पण एक्झरसाईज कंप्लीट करा. हाताचे पण फॅट तुमचे कमी झाले पाहिजे. पूर्ण शरीरावरचे फॅट कमी झाले की आपोआप तुमच्या शरीरातली शुगर पण कमी होऊन जाते, वजन आपोआप कमी होऊन जातं. फक्त काउंटिंग वाढवायचे आहेत, पण फर्स्ट वीकमध्ये काउंटिंग वाढवू नका, सेकंड वीकमध्ये काउंटिंग वाढवा. करेक्ट. सेम अपोजिट घ्या. आता सध्या लग्न सराई आहे, लग्नामध्ये किंवा एक महिना पंधरा दिवस असलं तर पण तुम्ही सहा सात किलो वेट लॉस करू शकता वन मंथमध्ये, नो प्रॉब्लेम. जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही eight seven triple eight three zero six seven सेवनवरती call करू शकता. हे फक्त आम्ही दहा ते पंधरा मिनिट व्हिडिओज दाखवतो, पूर्ण वन आवर एक्झरसाईज तुम्हाला नाही मिळत आमच्याकडून, त्यासाठी तुम्हाला जॉईन करावे लागेल क्लास. पहा, तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल तर क्लास नक्की जॉईन करा. बॅकची जम्पिंग आहे, फ्रंटची जम्पिंग नाही. याच्याने नीचे प्रॉब्लेम कमी होतात. नीचे प्रॉब्लेम जास्त असेल तर जम्प जम्पिंग स्किप केली पाहिजे आणि त्या फक्त वॉकिंग केली पाहिजे. आणि नॉर्मल स्टुडंट असेल तर जम्पिंग घेऊ शकता, पिंढरीचे इंचेस कमी होतात त्याने. यामध्ये आपण स्ट्रेचिंग सूर्यनमस्कार घेऊया दोन, त्याने पूर्ण शरीरावरचे फॅट बर्न होतात. टू थ्री, उजवा पाय समोर घ्यायचा आहे, डावा पाय पाठीमागे. ब्रिदिंग नॉर्मल चालूच ठेवायची. श्वास भरून घ्या, उजवा पाय पाठीमागे, बॉडी शोल्डर समांतर रेषेत. हिप खाली घ्या, हिप खाली, हिप पाठीमागे जाऊ द्या, श्वास सोडत जाऊ द्या. तुमची हिप टाचांना स्पर्श झाली पाहिजे, हिलला. ओके. आता श्वास भरून घ्या. सिक्स, हनवटी छाती जमिनीला स्पर्श, हिप थोडीशी वरती. श्वास भरत सेवन, मान छातीवरती, नजर छताकडे. श्वास सोडत एट, टाचा जमिनीला स्पर्श करा. पिंढरीचे इंचेस प्रॉपर कमी होतात. त्यानंतर उजवा पाय एकदम सरळ स्ट्रेट उचलावरती, एकदम सरळ स्ट्रेट, नीमधून बेंड नाही करायचं, एकदम सरळ स्ट्रेट टच. सेम अपोजिट पायवरती उचला आता. यस, अपोजिट पाय फुल स्ट्रेचिंग. तोच पाय समोर घ्या, दोन्ही हाताच्या मध्यभागी डावा पाय.
पाठीमागचा पाय समोर. टेन, दोन्ही हात वरती. इलेवन, ट्वेल्व, रिलॅक्स. श्वास भरून घ्या. वन, टू, टू घ्या. येस, हातांचे तळवे स्पर्श करण्याचा प्रयत्न करा. थ्री, आता डावा पाय समोर, उजवा पाय पाठीमागे. नजर छताकडे ठेवा किंवा मानेचे जास्त आजार असतील, शोल्डर पेन असेल तर फ्रंटला समोर ठेवलं तरीही चालेल. फोर, श्वास सोडत फाय, हिप टच झाली पाहिजे हिलला, म्हणजे पोटावरती दाब पडतो. सिक्स, हनुवटी छाती जमिनीला स्पर्श, हिप थोडीशी वरती. सेवन, मान छातीवरती, नजर छताकडे, श्वास भरून घ्या. त्यानंतर श्वास सोडत हिपवरती टाचा जमिनीला स्पर्श करा. परत डावा पाय समोर, दोन्ही हाताच्या मध्यभागी आणा. या सर्व एक्सरसाइज ज्या दाखवल्या त्या दाखवल्यानंतर ह्या तुम्ही दोन्ही सूर्यनमस्कार केला तर तुमचे फॅट फार लवकर बर्न होतील, शरीरातले आजार पण कमी होऊन जातील. टेन, इलेवन, श्वास भरत दोन्ही हात वरती. ट्वेल्व, रिलॅक्स. प्रॅक्टिस करा. Bye bye.